भुसावळ बस स्थानकात छत्रपती संभाजीनगर येथून बस आली असता प्रवासी मुख्य दरवाजातून बसमध्ये प्रवेश करत असताना ड्रायव्हरकडील दरवाजातून चढताना ड्रायव्हरनं हटकल्याचा राग आल्यानं स्वतःला सैनिक सांगणाऱ्या जालना येथील दत्ता जाधव यानं बसमध्ये चढू न दिल्यानं चक्क बस स्थानकावर उभ्या बसवर दगडफेक करून समोरील काच फोडली. या घटनेमुळे बस स्थानकात एकच गोंधळ झाला होता. बस क्रमांक MH 20 BT 2645 Raver येथून 21 प्रवासी घेत भुसावळ बस स्थानकावर आली असता येथून तब्बल 80 प्रवासी हे संभाजीनगरला प्रवास करण्यासाठी बसमध्ये चढत असताना गर्दी झाली. सुट्टीवर आलेला जवान दत्ता घोलप राहणार जालना यानं बस चालकाकडील दरवाजातून बसमध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न केला. मात्र वाहकानं येथून चढू नका असं सांगतानाच त्यानं बसच्या दर्शनी भागाची काच फोडली. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून त्यावर गुन्हा नोंद करण्याचं काम सुरू असल्याचं कळतंय. ब्युरो रिपोर्ट, महान्यूज 19, भुसावळ.
चेहरा घ्या, चेहरा घ्या.
चांगला. व्हिडिओ शूटिंग.